ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर, गीतांचा कार्यक्रम व गुणवत्ता 200 विद्यार्थ्यांना शालेय दप्तर वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम 21 एप्रिल रोजी महात्मा फुले सांस्कृतिक भवन, वानवडी येथे पार पडला. जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला तरुणांनी व नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. मोठ्या प्रमाणात रक्तसंकलन करण्यात आले. भीमगीतांच्या कार्यक्रमाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. या प्रसंगी 200 शालेय विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आले. कार्यक्रमानंतर नागरिकांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन स्नेहशील फाउंडेशन, स्वराज्य पोलीस मित्र संरक्षण आणि माहिती अधिकार संघटना, वीर वरदान चॅरिटेबल ट्रस्टतर्फे करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी यशवंत भाऊ नडगम, राष्ट्रीय अध्यक्ष दलित पॅन्थर, पुणे शहर अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे साईनाथ बाबर, आमदार योगेश अण्णा टिळेकर, रिपब्लिकन युवा मोर्चा अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश सुवर्णाताई डंबाळे, RPIचे निलेश अल्हाट, RPI Priyadarshini Nikalje, Rashtrawadi Sharadchandra Pawar गटाचे केविन मॅन्युअल, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र जांभूळकर, विरदी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष मनजित सिंग विरदी तसेच स्नेहाताई माने, संगीताताई बोराडे, अविनाश दादा मोरे व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी स्नेहा सूर्यकांत माने, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा, महिला आघाडी दलित पॅन्थर. आज दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी महात्मा फुले सांस्कृतिक भवन, वानवडी, पुणे 40 येथे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो कानमंत्र, मूलमंत्र दिलेला आहे, त्याची एक छोटीशी आम्ही प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थ्यांमध्ये आज आम्ही शालेय दप्तराचं वाटप केलेलं आहे. मागच्या वर्षी 2023 साली आपण विद्यार्थ्यांमध्ये वह्या वाटप केल्या होत्या आणि यावर्षी एक पाऊल पुढं शालेय दप्तराचं वाटप केलेलं आहे. आपणा सर्वांचा आशीर्वाद जर राहिला आमच्यासोबत तर पुढच्या वर्षी एका विद्यार्थ्याचं मोफत शिक्षण करण्याची आम्ही प्रयत्न करू. संघटनेच्या वतीनं आणि माझ्या स्नेहशील फाउंडेशनच्या वतीनं मी अशी ग्वाही देते. धन्यवाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. दलित पॅन्थर प्रणित आपण 133वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली वानवडी सांस्कृतिक भवन, पुणे येथे. या कार्यक्रमामध्ये आपण भव्य रक्तदान शिबिर ठेवली होती. आपण सर्वांसाठी एक आव्हान दिलं होतं की सर्वांना आपण जे लोक गरजू आहेत त्यांना आपण वंचित आहेत त्यांच्यासाठी आपण रक्तदान ही शिबिर राबवली होती. तर हे शिबिर एक प्रबोधनकार समाजामध्ये जाईल ह्या हिशोबाने आपण केली होती.